18. प्रायोजक cotton king urban twist, compliment तो बनता है.
मंत्रिमंडळ विस्ताराच्या आधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी भेटीगाठींना वेग. बावनकुळे, तटकरे, राहुल नार्वेकर भेटीला. मनसेला हेतू आणि दिशा नसल्यानं कार्यकर्त्यांची मेहनत वाया, उद्धव ठाकरे यांचा टोला. तर आयता पक्ष टिकवता आला नाही, मनसेचा पलटवार. शिवसेना आमदारांचं प्रगती पुस्तक तयार. संजय राठोड, अब्दुल सत्तार यांना मंत्रिमंडळातून डच्चू मिळण्याची शक्यता. मारकडवाडीच्या मुद्द्यावरून राजकारण तापलं. मारकडवाडीत पवार यांचा ग्रामस्थांशी संवाद. ईव्हीएमच्या समर्थनार्थ सत्ताधारी आमदारांचं विधान भवनात आंदोलन. ईव्हीएममध्ये काहीतरी गडबड, मतदानाच्या बद्दल जनतेच्या मनात शंका, पवार यांची टीका, तर पराभव स्वीकारा, मुख्यमंत्र्यांचा पलटवार. विरोधकांची भूमिका दुटप्पी, पराभवाचं खापर ईव्हीएमवर, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विरोधकांवर घणाघात. बॅलेट पेपरवर पुन्हा मतदान घ्या, नाहीतर राजीनामा देतो. मारकडवाडीत उत्तम जानकर यांची आक्रमक भूमिका. ईव्हीएमच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा दिला इशारा. ज्वलंत हिंदुत्व ठरला महाविकास आघाडीत कळीचा मुद्दा. समाजवादी पार्टी भाजपची बी टीम, आदित्य ठाकरे यांची टीका, तर सर्व धर्मांचा सन्मान करा, रईस शेख यांचा पलटवार.